परवा दिवशी एक ब्लॉग बनवला होता मित्रांनो की भावाबद्दल, की माझ्या बायकोचं तू कान भरू नको, असा ब्लॉग बनवला. कारण जे वाटलं मला ते मी त्यामध्ये बोललो. त्याच्यावर काय झालं माहिती आहे का, भाऊ प्रियंकाकडे गेला खाल्ल्या घरी, म्हणजे त्यांनी व्हिडिओ बघितला असन, पण मला पण माहीत आहे त्याला तो असा कधी रागाला जात नाही, त्याला नक्कीच कोणतरी भरवणार आहे. म्हणजे डिटेल पूर्ण माहिती त्याला देतं की त्याला वेळ पण भेटत नाही माझं ब्लॉग बघाय किंवा प्रियंकाचं किंवा इकडं तिकडं लक्ष द्यायला, एवढा ती शूटिंगमध्ये बिझी असतो. कारण आमच्या घरचा आम्हाला अनुभव आहे. पण हे कोणतरी बघतं आणि समज सांगतो तुझा भाऊ तुझ्याबद्दल असं बोलतोय तसं बोलतोय, वहिनीबद्दल असं बोलला, तुम्ही कशाला त्याला जवळ करताय, कशाला किती मदत करता तुमचं बघा, असा एक मेन किडा आहे तुम्हाला सांगतो, म्हणजे आहे कोणतरी. मग त्यांनी तुम्हाला सांगतो माझा फुल डाऊट आहे की त्यांनी तो व्हिडिओ त्याला दाखवला भावाला आणि सांगितलं की बाबा तुझ्या विरोधात तुझा भाऊ असा बोलतोय सोमा पुण्याहून, की म्हणतोय की बाबा माझ्या बायकोला फुगवायचं नाही, माझ्या बायकोचं कान भरायचं नाही, कशाला तुम्ही त्या बायकोला बोलत असता काय असं तसं झालं असं एक्स वाय झेड. त्यांनी तो व्हिडिओ बघितला तुम्हाला सांगतो आणि लगेच खाल्ल्या घरी गेला. पहिलं आई आपाला सांगितलं, आईवडिलांना, आणि आईवडील म्हणले जाऊ दे, हाय त्याला बाडबाड करायची सवय ही ती, काय त्याचं मनावर घेतो ही ती. मला मग मी किती पण ऐकून घेईन, मी काय वहिनीला फुगवलं काय केलं, चांगलंच बघतो यासाठी हा, आणि हे काय पण व्हिडिओमध्ये बोलतोय माझ्या बायकोचं कान भरू नको आणि तिला इकडे येऊ देईन असं तसं हे तीन. आता झालं काय ऐका, आई वडील काय दोघांना सारखी बाजू देतात, तसं आईने तुम्हाला सांगतो त्याला समजवलं, म्हणले जाऊ दे ती येड आहे असं तसं काही बोलतोय बोलू दे नको म्हणावं घे तुझं तू बघ असं तसं असू दे, मी येडा आहे हायच येडा, कोण मला शान म्हणतं तो. दुसरी गोष्ट अशी की नंतर तो खालच्या घरी गेला, प्रियंका होती. प्रियंका म्हणली कसं काय भाऊजी अचानक आला काय, म्हणजे असं का हो, काय शूटिंग आहे काय, नाही मला बोलायचं होतं जरा. म्हणजे प्रियंकाने मला सांगितलं बरं का, मला वहिनी मी तुम्हाला काय फुगवलं हो म्हणला, म्हणली काय नाही नाही मी काय ब तुम्हाला असं फुगवतोय का बावड्याच्या विरोधात किंवा तिकडं पुण्याला जाऊ नका किंवा तुमचं वाटोळं व्हावं असं काय बोललो का मी, सांगा तुम्हाला तुमच्या ह्याच्यातून. तर प्रियंका म्हणली नाही भाऊजी तसं, पण तुम्ही का म्हणताय तसं.
हे बघा म्हणला मोबाईल. मग बावड्याने असा व्हिडिओ का बनवला? अहो भाऊजी म्हणले जाऊ द्या, त्यांचं काय ऐकतं, एवढं मनाव घेताय. नाही पण म्हणला ही असं बोलतो यूट्यूब फॅमिलीला काय वाटत की प्रियंकाचा नवरा पुण्याला गेलाय कामाला, तर ही इकडं ह्याच्या बायकोचं कान भरतोय. म्हणजे कसं असतंय, आ नवरा लांब गेल्यानंतर बायकोला पहिल्या राहण्यात आणि नंतरच्या राहण्यात बदल किंवा घडायला लय वेळ लागत नाही, कारण घडवणारी माणसं लय असते शेजार पाजार, त्यांना तेवढा मोका चान्स भेटून ती फुगवून तुम्हाला सांगतो पाक बदलून टाकतात. दुसऱ्या वेळेला मी गेलो तरी पाण्याचा तांब्यासुद्धा देणार नाही, जागेवर बसून राहणार, एवढा तिच्यात बदल झालेला असतो जे माझ्याशिवाय एक मिनिट राहू शकत नाही असं. कारण की तसे ते शेजार पाजारचे काय असतात, पण घरचे नाही फुगवणार, घरचे फक्त कितकी चांगलं होण्यासाठी काय वाईट गोष्टी बोलायला लागते असं तो बोलला होता. मग त्यावरती मला ती काही गोष्टी प्रियंका लईच मला बोलली, त्यावरचा राग मी त्याला बोललो जरा. आता विषय सांगतो काय ते गेल्यानंतर तुम्हाला सांगतो. प्रियंका म्हणली नका त्यांचं काय म्हणावं, मी बोलते त्यांना की भाऊजीचं काय नाही, मीच म्हणते तुम्हाला असं तसं. बरं ठीक आहे असो. मग नंतर परत त्याला प्रियंकाने कॉल केला मला, मला म्हणले तुम्ही व्हिडिओमध्ये काय बोलला? म्हणलं काय बोललो मी? म्हणले पांडू भाऊजीला राग आलाय. म्हणलं काय कशाचा राग? फक्त त्याला एवढं मी जी त्याने असा कॅमेरा धरला होता आणि बोलत होता, वहिनी बावड्याला हे करून देतो ते करून देतो, त्याला जायचं तर जाऊ द्या आणि होतंय त्या चांगलं तर होऊ द्या, मी पण माझी सुटका होईल, मी पण सुधरण, माझ्या पाठीमागची किटकिट जाईन, असं तसं बोलत होता. मला राग आला म्हणलं, म्हणून मी बोललो काय गोष्टी. तर बायको माझ्या विरोधात बोलायला लागले. बघा म्हणले त्यांना कशाला तुम्ही काय बोलताय भाऊजीला, परत त्याला माहिती आहे का एवढं आपल्याला त्यांनी सहकार्य केलं, सपोर्ट केला. हो बाय हो हो मला पण माहिती आहे सपोर्ट केला, सहकार्य केलं, पण कुठतरी काहीतरी गोष्टीचं म्हणजे काढू नाही ते परत त्याला नंतर. मग जेवाय घालायचं आणि परत आमच्या घरी जेवण गेला, ती चुकीच्या गोष्टी होत्यात ना. असं या केलं कुणी परक्याने केलं, मी त्यासाठी काहीतरी केलं असं म्हणून त्याने माझ्यासाठी केलं. तू लग्न होऊन आता आले दहा पाच वर्षात, त्या अगोदर काय मी फॅमिलीसाठी केलं, मी पण कुठंतरी झिजलो या फॅमिलीसाठी. जाऊ कोण करतं घरचं नव्हतं, कोण काय करत नव्हतं, तेव्हा माझ्या डोक्याने मी केले आणि त्या व्हिडिओमध्ये पण सपोर्ट भरपूर केलेले आहेत, त्याला पण कुठंतरी माहिती आहे. बरं ह्या पण गोष्टी जाऊ द्या, पण त्याला माया अंगती अंगचीच आहे माया त्याला पहिल्यापासून, मला पण त्याची माया आहे दोघांना पण. हे असं आमचं दोघांचा स्वभाव आहे. बरेच यूट्यूब फॅमिली म्हणते बाबा की बाबा किती काय झालं तरी एकामेकाची माया भावबंधाची अशी असावं आहे, तसं समजा आमच्या तिघांची पण आहेच. पण काय गोष्टी बोलाव्या लागत्या जिथल्या तिथं, जिथल्या तिथं वस्तू ठेवा, किचनमध्येच भाजीपाला ठेवला पाहिजेत, झोपायच्या जागा हॉलमध्ये ठेवून जमत नाही, मग जिथल्या तिथं काय गोष्टी बोलून क्लिअर केलेल्या बऱ्या असतात त्या. म्हणून मी बोलतो, तुमच्या पण फॅमिलीमध्ये काय गोष्टी चलत असतात ना अशा की बाबा तुमच्या बायकोला कोणतरी फुगवतं, भावाला फुगवतं, आईला फुगवतो, एका सुनाची बाजू घ्यायची दुसऱ्या सुनाची घ्यायची नाही, तिला विरोध, त्या सुनाने त्या सुनाबद्दल बोलायचं, मग सासून तिच्यावर चढायचं, अशा गोष्टी चलत राहते त्या फॅमिलीमध्ये. जास्त काम हिला तिला, म्हणून त्यानं काय घर फुटताना वाहिलं, त्यात नवरा बायकोचं भांडण होतं. तुम्हाला सांगतो बाय लय किरकिर होती, वायलं राहण्यापर्यंत पाक वाटण्यापर्यंत बांधावणं भांडणं एवढ्यापर्यंत गोष्टी होत्या त्या. ह्यालाच म्हणतात संसार. हेच नाही झालं तर संसार कशाला म्हणतात? बरोबर आहे, लेकरं बाळच नाही तर संसार कशाचा? ह्या गोष्टी असतात, चलत राहते. मला पण कळतंय गोष्टी, म्हणून मी बोललो. तर बायकोला आता म्हणजे घरच्यांची माया यायला लागली मायापेक्षा. मला भडकली, मला म्हणली तुम्ही इथून पुढं भाऊजींना काय म्हणायचं नाही, व्हिडिओमध्ये त्यांचं नाव घेऊ नका, किंवा ते चांगलं सांगतात की बाबा भावड्याला इकडं बोलव, काहीतरी बिझनेस मी करून देतो आणि भावड्याने ते करावं, वहिनी मग समध्यान मिळून करावं, चार पैसे यावं, घर खर्च तुमचं जे शिक्षण वगैरे पोरांचं हे भागलं तरी बास झालं. असं मी कुठलाही बिझनेस करतो, दोन तीन लाख रुपये गुंतवून काय लागेल तेवढं फक्त करणारं पाहिजेत. करणारं कोण आहे? बाहेरच्यावर डिपेंड राहू शकत नाही, कधी गांडी लात मारून जाऊ शकतो सांगता येत नाही, किंवा कधी घोटाळा आणू शकतो हिशोबात वगैरे, त्यामुळं त्याचा दुसऱ्यावर विश्वास नाही. ते म्हणतं एक तर केलं तर बावड्यानेच करावं, म्हणजे मीच. आता हे दोघे पण एवढ्या शिकलेल्या प्रियंका आणि पूजा, ती विकून टाकते ना अख्खा बाजार, म्हणून त्यांच्या काय हाती सत्ता देऊन जमत नाही. आणि त्यावरची आई फोन आला पूजाने तर हिने म्हणायचं कोणाचा, आईने म्हणा हो हो मला काय कळतंय बाया त्यातलं, प्रियंका करचा ते मला जाय बाया ते, हे असला खेळ आहे समजा. आणि आपाला पण एवढं काय कळत नाही, म्हणून ते म्हणतो तू हँडल कर आणि ही समधी येडी जत्रा मेंढरं तुझ्या हाताखाली घे, मी पैसा लावतो, असं त्याचा विचार आहे. पण म्हणलं जरा थांब थांब जरा, करू सारं करू, जरा वेळ दे मला म्हणलं. एवढं मी त्याला बोललो. तर प्रियंका म्हणत होती की बाबा भाऊजी काय गोष्टी सांगतात ते चांगल्यासाठी सांगतात, तर तुम्ही काय त्यांना विरोध करू नका आणि काय बोलायचं ते मला बोला, घरच्यांना आत्याला बोलू नका, आपाला बोलू नका, पूजाला बोलू नका, त्यांना कोणालाच बोलणार, ताईला दाजीला. मग म्हणलं कशाला मग त्यांच्या तरी व्हिडिओमध्ये माझ्या विरोध तू बोलते, मग मला वाटणार त्यांच्या व्हिडिओमध्ये माझ्या विरोध बोलते म्हणजे ह्यांनीच फुगवलं. एखाद्या माणसापाशी माझी बायको बसाय गेली तिथं तर माझ्या विरोधातच बोलायला लागली, मी म्हणून तिनेच कान भरलं, माझ्याबद्दल चांगलं बोलावं. बरं असो ठीक आहे. एक तर असं डोक्याला ताप झाला, एक ते व्हिडिओ बनवावं कोण आहे, रोज काय कंटेंट घ्यावं आणि घरचंच कुठवर सांगावं, म्हणून असं वाटतंय पुण्यामध्ये ना इकडं दोन तीन कलाकार ॲक्टर्स गोळा करावं, मुलं मुली एक टीम बनवा आणि एक नुसतं जकास वेब सिरीज चालू करावं इथंच.
डोक्याला टेन्शन नाही. बघू त्यातनं तुम्ही सपोर्ट करचाल का नाही मला कमेंटमध्ये सांगा. बघू आज डायरेक्ट पांड्याला कॉल करणार आहे. काय बाबा तुझं म्हणणं काय, आता जत्रा आली, सिटीचं लगीन आलं, ही ती, मी तर काय कुठं कशात इंटरेस्ट घ्याय नाही, कारण मी माझ्या टेन्शनमध्ये, म्हणून घरची मला म्हणतात तुला तर कशाचीच काळजी नाही, असंच पडला देवदेवाच्या टायमिंगला तसं, आता पण तसंच. बरं असंच चला, आता झाला माझा टायमिंग कामावर जायचा, तर निघालो मी ऑफिसमध्ये. तुम्हाला सांगतो काय असेल ते बघू. आणि एकदा तुम्हाला ऑफिसमधला पूर्ण व्हिडिओ दाखवतो. आम्ही किती जण काम करतो, अकरा बारा लेडीज आहेत, अकरा बारा जेंट्स आहेत, आम्ही एवढे चोवीस पंचवीस जण टीम आहे, ते काम करतो. बरं ठीक आहे, चला बराच टायमिंग झाला आता, तर निघतो आता आम्ही ऑफिसला.